श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी दोन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, प्रपंचात आमचे कर्तव्य काय? महाराजांचं उत्तर, प्रत्येक मनुष्य बोलताना मी आणि माझे अशा भाषेत बोलत असतो, म्हणजे शरीर आणि तत्संबंधी सर्व गोष्टी येतात. आयुष्यात मीचे कर्तव्य परमेश्वर प्राप्ती हे आहे आणि देहाच्या कर्तव्यात धर्म, शास्त्र आणि नीती यांना धरून संबंधित व्यक्तीशी करण्याच्या आचरणाचा समावेश होतो. ज्याच्याशी जसा आपला संबंध असेल त्याप्रमाणे त्याच्या बाबतीत आपले कर्तव्य चोख पार पाडावे. कर्तव्य याचा अर्थ मोबदल्याची अपेक्षा न ठेवता ज्या ज्या बाबतीत जे करणे योग्य असेल ते करणे असा आहे. मनुष्याने मी आणि देह या दोहोंच्या बाबतीतली कर्तव्य समान चालीनं करत राहिले पाहिजे. प्रश्न क्रमांक 2, प्रपंचातली काळजी कमी कशी होईल? महाराजांचं उत्तर, तुम्ही प्रपंचाची काळजी करता तोपर्यंत देवाची सेवा करता असे कसे म्हणावे? असेल तर असू दे आणि नसेल तर नसू दे अशा मनाच्या अवस्थेत जो राहील त्यालाच काळजी सुटेल. सर्व कर्तेपण परमात्म्याला देऊन सदैव समाधानात आणि आनंदात राहावे. जे जे काही घडते ते ते परमात्माच आपल्या हिताकरता करतो आहे आणि आपल्याकडून ज्या क्रिया होतात त्या आपण करत नसून परमात्माच करत आहे अशी प्रत्येक गोष्टीमध्ये आणि आपल्या प्रत्येक क्रियेमध्ये जाणीव आणि भावना ठेवावी. काळजी सोडायची म्हटली तर आजच सुटेल, नाहीतर कधीच सुटणार नाही. काळजी न करणे हे देखील आपल्या हातचे नाही, म्हणून आपण काळजी करतोच. यासाठीच भगवंताच्या नामात राहण्याची सवय करा. आपल्या मुखी सतत नाम राहील याची काळजी घ्या, म्हणजे काळजी करण्याचा प्रसंगच येणार नाही. पण आपले होते असे की काळजी ही मनातून असते आणि नाम हे फक्त तोंडातून असते, म्हणून त्याचा परिणाम लवकर दिसत नाही. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.